नमस्कार मित्रांनो, सोन्याच्या आजच्या भावामध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज सोन्याचे भाव काय चालू आहेत आणि काल सोन्याच्या भावात घट पाहायला होती, मग आज वाढ कशामुळे झाली, या सगळ्या प्रश्नाची उत्तरे जाणून घेऊया. तसेच अठरा कॅरेट सोने, बावीस कॅरेट सोने आणि चोवीस कॅरेट सोन्यामध्ये वाढ कितीने झाली हे सुद्धा जाणून घेऊया आणि आजचा चांदीचा भाव सुद्धा बघूया. पहिले पाहूया मित्रांनो काही असे कारणे ज्यामुळे परत आज सोनं वाढलं. यामध्ये आर्थिक अनिश्चितता आणि मंदीची भीती एक सावट आहे. जागतिक आर्थिक अस्थिरता वाढली आहे. महागाई आणि मंदीची भीती वाढली आहे. गुंतवणूकदारांनी सुरक्षित गुंतवणूक म्हणून सोन्याकडे वळण केले आहे. या सुरक्षिततेच्या शोधामुळे सोन्याची मागणी वाढली आहे आणि किमतीत वाढ झाली आहे. व्याजदरात घट आणि ई टी एफ गुंतवणूक. अमेरिकेतील व्याजदर स्थिर असल्यामुळे आणि भविष्यात घट होण्याची शक्यता असल्यामुळे सोन्यातील गुंतवणूक वाढली आहे. विशेषतः सोन्याच्या ई टी एफमध्ये गुंतवणूक वाढल्यामुळे किमतीत वाढ झाली आहे. यानंतर मात्र परत डॉलर आपल्याला कमजोर पाहायला भेटतो. अमेरिकन डॉलरच्या मूल्यात घसरण झाल्यामुळे इतर चलनांच्या विरोधात डॉलर जे आहे थोडा आपल्याला स्वस्त पाहायला भेटतो, ज्यामुळे जागतिक बाजारात सोन्याच्या मागणीची वाढ, किमतीत घट झाली आहे. यामुळे मित्रांनो, निष्कर्षाला पाहायला गेलं तर सोन्याच्या किमतीत झालेली वाढ ही विविध जागतिक आर्थिक आणि राजकीय घटकांचा एकत्रित परिणाम झाला आहे. भविष्यातही या घटकांमध्ये बदल होत राहतील, त्यामुळे सोन्याच्या किमतीत चढ उतार येणाऱ्या काळात अपेक्षितच आहे. पाहूया मित्रांनो अठरा कॅरेट सोनं, वजन एक ग्राम, कालचा भाव होता सात हजार तीनशे तेवीस, आजचा भाव आहे सात हजार तीनशे साठ, फरक आहे सदोतीस रुपयाचा. यानंतर मात्र वजन आठ ग्राम, कालचा भाव होता अठ्ठावन्न हजार पाचशे चौऱ्याऐंशी, आजचा भाव आहे अठ्ठावन्न हजार आठशे ऐंशी, फरक आहे दोनशे चौ शहाण्णव रुपये, म्हणजे दोनशे शहाण्णव रुपयांनी परत इथे वाढ झाली आहे. एक तोळा दहा ग्राम वजनी सोनं, कालचा भाव होता त्र्याहत्तर दोनशे तीस, तर आजचा त्र्याहत्तर सहाशे, तीनशे सत्तर रुपयांनी सोनं वाढलं आहे. बावीस कॅरेट सोन्याची माहिती घेऊया. एक ग्राम सोनं आठ हजार नऊशे पन्नास रुपयाला कालचा भाव होता, तर आजचा भाव आठ हजार नऊशे पंच्याण्णव, म्हणजे ग्राम मागे पंचेचाळीस रुपयांनी सोनं वाढलं. आठ ग्राम सोनं एकाहत्तर हजार सहाशे रुपये कालचा भाव होता, आजचा भाव एकाहत्तर नऊशे साठ आहे, फरक आहे तीनशे साठ रुपये.
वजन दहा ग्राम म्हणजे एक तोळा बावीस कॅरेट शुद्ध सोनं कालचा भाव होता एकोणनव्वद हजार पाचशे तर आजचा भाव एकोणनव्वद नऊशे पन्नास, फरक चारशे पन्नास रुपयाचा आहे. चोवीस कॅरेट सोनं एक ग्राम कालचा भाव होता नऊ हजार सातशे चौसष्ट रुपये तर आजचा भाव आहे नऊ हजार आठशे तेरा. म्हणजे मित्रांनो, एकोणपन्नास रुपयांनी सोनं एका ग्राम मागे चोवीस कॅरेट शुद्ध सोन्याचा भाव वाढला. यानंतर मात्र आठ ग्राम सोनं कालचा भाव होता अठ्याहत्तर एकशे बारा तर आजचा भाव आहे अठ्याहत्तर पाचशे चार, फरक तीनशे ब्याण्णवचा आहे. आता एक तोळा म्हणजेच दहा ग्राम कालचा भाव होता सत्त्याण्णव हजार सहाशे चाळीस तर आजचा अठ्ठ्याण्णव एकशे तीस. मित्रांनो, चोवीस कॅरेट सोनं चारशे नव्वद रुपयांनी म्हणजे जवळपास पाचशे रुपयांनी वाढलेलं आहे. यानंतर मात्र चांदीच्याही भावामध्ये चांगलीच तफावत आपल्याला पाहायला भेटते. आता आपल्याला पाहून घेऊया वजनी एक ग्राम आणि बाकीच्या चांदीच्या दरामध्ये काही फरक पडला आहे का. यानंतर मात्र एक ग्राम चांदी कालचा भाव शंभर रुपये, आजचा भाव शंभर रुपये. दहा ग्राम वजनी चांदी कालचा भाव हजार तर आजचा भाव हजार. यानंतर मात्र एक किलो चांदी कालचा भाव एक लाख तर आजचा भाव सुद्धा एक लाख. म्हणजे चांदी आपल्याला पाहायला भेटते, पण सध्या चांदीचे भाव स्थिरावलेले आपल्याला पाहायला भेटतात. मात्र सोन्याच्या भावामध्ये चढ उतार सतत चालू असल्यामुळे लोकांना गुंतवणूक करावी का नाही हा प्रश्न पडत आहे. तसेच भारतातल्या लग्नसराईचाही फटका सोन्यावर पडत आहे. मित्रांनो, सोन्या चांदीचे रोजचे भाव जाणून घेण्यासाठी आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. सगळ्यात पहिल्या बातम्या तुमच्यापर्यंत.